नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला एक अतिशय भावनिक आणि रहस्यमय असा प्रसंग पाहायला मिळतो. इकडे इंद्र राणीला आपल्यासोबत घेऊन येतो. दोघेही अंधारलेल्या शांत अशा ठिकाणी उभे असतात. आजूबाजूला पूर्ण शांतता असते, फक्त त्यांच्या मनात चाललेली घालमेल आपल्याला जाणवते. इंद्र राणीला गंभीर स्वरात सांगतो, राणी, मी तुला जे सांगतोय ते नीट ऐक. काहीही झालं तरी आपल्याला बुवांना शोधायचंच आहे. मी तुला शब्द देतो, जोपर्यंत बुवा सापडत नाहीत तोपर्यंत मी घरी परतणार नाही. राणी त्याच्याकडे पाहते, क्षणभर शांत राहते आणि मग म्हणते, ठीक आहे इंद्र सर, पण तुम्ही स्वतःचीही काळजी घ्या. थोडा वेळ शांततेत गेल्यावर इंद्र पुन्हा बोलतो, राणी, मला तुझ्याकडून काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. तू खरं सांगशील ना? राणी होकार देते. इंद्र विचारतो, बुवा जेव्हा दारू प्यायचे तेव्हा नेमकं काय करायचे, कुठे जायचे, कसं वागायचे? राणी थोडी अस्वस्थ होते, पण सत्य सांगते. बुवा दारू प्यायचे, घरातून निघायचे, कुठेही भटकायचे, कधी रस्त्यावरच पडायचे, कधी कुठला तरी कोपऱ्यात बसून राहायचे, पण शेवटी कधीतरी घरी परत यायचे. इंद्र विचारात पडतो आणि म्हणतो, मग हे नक्कीच सामान्य प्रकरण नाही राणी. जर बुवा दारू पिऊन कुठे पडले असते तर आत्तापर्यंत सापडले असते. यामागे कोणाचा तरी हात आहे, मला खात्री वाटते. हे ऐकून राणी भावनिक होते. ती म्हणते, इंद्र सर प्लीज, काही जुन्या जखमा पुन्हा उघडू नका. मला त्या विषयावर अजून बोलायचं नाही. इंद्र तिला समजावतो, ठीक आहे राणी, तुझ्या मनाला त्रास होईल असं काही मी विचारणार नाही. राणी निघायला लागते. इंद्र तिला थांबवतो, राणी, एकटी जाऊ नकोस, अंधार आहे. राणी नकार देते आणि पुढे जाते. तेवढ्यात अचानक कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येतो. राणी घाबरते आणि धावत येऊन इंद्राला घट्ट मिठी मारते. इंद्र सर, तिच्या आवाजात भीती स्पष्ट दिसते. इंद्र तिला धीर देतो, घाबरू नकोस राणी, मी आहे ना, चल मी तुला घरी सोडतो. दोघे चालायला लागतात. राणी स्पष्ट शब्दात सांगते, इंद्र सर, तुम्ही माझ्याशी बोला, पण मला नको असलेल्या विषयांवर नाही, ते मला पुन्हा दुखवतं. इंद्र मान डोलावतो, ठीक आहे. इंद्र राणीला घरी सोडतो आणि निघायला लागतो. तेवढ्यात आबा राणीला थांबवतात. काय ग राणी, कुठे गेली होतीस? इंद्र तुला सोडायला आला होता का? राणी लगेच म्हणते, हो आबा, पण एक ऐका ना, इंद्र सरांना घरात घ्या ना, ते बुवांना शोधण्यासाठी खूप प्रयत्न करतायत. आबा कठोर स्वरात म्हणतात, नाही राणी, या गोष्टीवर मी तुझं ऐकणार नाही. त्याने तुझ्याशी कसं वागलंय हे मला सगळं माहिती आहे. त्याला अजून धडा मिळणं गरजेचं आहे. राणी निराश होते. पण आबा, आबा पुढे म्हणतात, वेळ आल्यावर मी स्वतः त्याला घरात घेईन, पण आत्ता नाही. चुकीचं वागण्याची किंमत त्याला मोजावी लागेल. राणी शांतपणे मानखाली घालते. दोघे आत जातात आणि इथेच आजचा भाग संपतो. पुढच्या भागात इंद्र बुवांचा शोध कसा पुढे नेणार, आबा कधी मवाळ होतील, राणी आणि इंद्र यांचं नातं कुठल्या वळणावर जाणार, हे सगळं जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.